यो वैतां ब्रह्मणो वेदामृतेनामृतां पुरीं तस्मै ब्रह्म ब्रह्मणां आयुर्कीर्तिं प्रजां ददुः। ॐ शतो शतमानं भवति शतायुः पुरुषः शतेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतितिष्ठति। शतमिति शतं दीर्घं दीर्घमायुः। सद्गुरुदेव संपूर्ण अनुग्रह कृपाकटाक्ष फलसिद्धिरस्तु तदास्तु। मनोवाञ्छा फलसिद्धिरस्तु तदास्तु। राजकीय पारांगत्वेन विजय प्राप्तिरस्तु तदास्तु। हर नमः पार्वतीपतये। शिव हर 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 महादेव हर।
करतो. येरगी येथील सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन सन्माननीय प्रभुमामा चेंडके यांना विनम्र विनंती आहे की आपण या ठिकाणी मंचावर यायचं आहे. सर्व सन्माननीय मान्यवरांना पुन्हा एकदा नम्र विनंती आहे की या कार्यक्रमानंतर या ठिकाणी सुरुची भोजनाचा स्वाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये असे मी आपणास नम्र विनंती करतो. महात्मा बसवेश्वर विचार मंचाचे सर्व पदाधिकारी.
गुरुवारी षटब्रह्म 108 सोमलिंगप्पा शिवाचार्य मठ मुचकुंदा, परमपूज्य षटब्रह्म 108 अनुभवकर आप्पाजी, परमपूज्य षटब्रह्म 108 बसवलिंग महाराज कवळा सप्पाजी, या शहराचे माजी नगराध्यक्ष, आपल्या सर्वांचे आदरणीय आदरणीय कंतेवार साहेब, जे उपसंचालक म्हणून महाराष्ट्र शासनामध्ये क्लास 1 अधिकारी म्हणून काम करतात, सध्या विरोधी पक्षनेत्यांचे OSD म्हणून काम करतात, असे आमचे बंधू, माझे मित्र शिवप्रकाशजी जटाळे, त्यांच्यासोबत आलेले शिक्षण अधिकारी धसके साहेब, या शहरातले एक तरुण नेतृत्व, ज्यांचे माझे बंधुत्वाचे संबंध आहेत, असे या नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष सन्माननीय अविनाशजी निदमवार साहेब, व्यापार आणि उद्योगामध्ये त्याचबरोबर राजकारणामध्ये सक्रिय असणारे या शहराचे उपनगराध्यक्ष आमचे ज्येष्ठ बंधू सन्माननीय बालाजीराव टेकाळे साहेब, ज्यांनी माझा राजकीय भविष्य सांगितलं आणि इतिहास लिहितात कधी कधी, पण त्यांना मस्करी करायची सवय असते, हा काय त्यांचा, असे आमचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख महेशजी पाटील, ज्यांनी आता मोठ्या बंधुत्वाचा सल्ला दिले असे आमचे भारतीय जनता पार्टीचे अनिल पाटील खानापूरकर, माझा जिवलग मित्र मार्केट कमिटीचे माजी सभापती अनिकेत पाटील राजूरकर, नगरपालिकेचे दोन्हीही माझे परममित्र माजी नगरसेवक अनिलजी बोनलावर, सुनीलजी यशमवार, इथून आत्ताच हॉस्पिटलच्या कामासाठी गेलेले नंदू शेठ दाशेटवार, त्याचबरोबर पोलीस प्रशासनामध्ये आपल्या भागातून अतिशय हालाकीच्या परिस्थितीतून जे दोन्ही बंधूंनी एक इतिहास रचले असे अक्षय पाटील, बालाजी पाटील सांगवीकर, काँग्रेसचे ज्यांचं निमंत्रण होतं पण वेळेअभावी मला जाता नाही आलं त्यांच्या ऑफिसला, असे बालाजी पाटील खडके, राहुलजी देसाई, त्याचबरोबर माझ्यासोबत आणि आपल्या या भागामध्ये त्यांनी शिक्षणाची गंगा वाहत असताना अतिशय सक्षम असं नावलौकिक असलेलं आडत व्यापारी एज्युकेशन सोसायटीचं कॉलेज चालवतात आमचे मार्गदर्शक आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय प्रकाश पाटील बेंद्रेकर, त्याचबरोबर माझ्यासोबत हिंगोलीहून आलेले एका मोठ्या ग्रामपंचायतीचे सरपंच माझे परममित्र माधवरावजी टाले, राष्ट्रवादी काँग्रेसचे संभाजी मुकनर, व्यासपीठावरील जवळपास सर्व सन्माननीय मान्यवर, समोर प्रत्येक बसलेल्यांना मी स्वतः ओळखतो, आपण मला स्वतः ओळखता. शिक्षण, व्यापार, उद्योग आणि पत्रकार या सर्व क्षेत्रातले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ बांधवांनो, सकाळपासून हिंगोली, वसमत, कळमनुरी, मग फुलवळ, मुखेड, बाराळी, मुक्रामाबाद, कवळगाव करत करत हा शेवटचा टप्पा.
जनतेने महेश पाटलांनी सांगितलेलं बरोबर आहे की आपण ज्या ठिकाणी काम करतो ते काम कुठलंही क्षेत्र असो, रामदास पाटलांनी त्या क्षेत्राला कधीही दुजाभाव करून किंवा कधीही अनुत्साही पद्धतीने काम केलेलं नाही. जे कुठलं मी काम केलं ते मन लावून काम केले. त्यामुळे मी ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्या त्या क्षेत्रामध्ये चार मित्र मला जुळतात. चार मित्राच्या अडीअडचणी सुखदुःखामध्ये राहण्याचं भाग्य आणि बुद्धी मला या व्यासपीठावरील सर्व गुरुवर्यांच्या आशीर्वादाने, ईश्वरांच्या आशीर्वादाने, आईवडिलांच्या आशीर्वादाने मला मिळते. त्यामुळं जितकं काही आपल्याला माहिती आहे, मग ते प्रशासनातलं असेल, मंत्रालयातलं असेल, राजकारणातलं असेल, तर या सर्व गोष्टी आपल्या मित्रत्वाला, समाजाला, गोरगरिबांना, बिनदुबळ्यांना, अनेक अडल्या दडल्यांना मदत करणं हा स्वभाव बनलेला आहे. त्या माध्यमातून माणसाला माणूस जुळत गेले आणि एक मोठं साम्राज्य उभं राहत चाललेलं आहे. मनुष्याची संपत्ती ही अत्यंत महत्वाची आहे. जर अनेक लोकांना असे की अनेक पैसा कमवला जातो पण त्याच्या घराकडे कुणी फिरून पण बघत नाही. पण असे अनेक लोक आहेत या शहरामध्ये, असे अनेक लोक आहेत की त्यांना जेवायला सुद्धा वेळ मिळत नाही, इतकं लोकांचा रेलचाल त्यांच्याकडे असते. जो जनतेची, लोकांची संपत्ती कमवतो तो आयुष्यामध्ये कधी एकाकी राहत नाहीये. त्यामुळं जनतेचं जनाधार कमवणं याच्याकडे मोठ्या प्रमाणात माझा कल राहिलेला. आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या अडीअडचणीला निर्विघ्नपणे धावून जाणं हा स्वभाव बनलेला आहे. मान्य आहे, आजकाल तलाठी, ग्रामसेवक, कोतवालाची नोकरी कोणी सोडत नाहीये, पण क्लास 1 अधिकाऱ्याची नोकरी सोडण्यामागची पार्श्वभूमी, महत्वाकांक्षा आणि आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून अगदी निर्मळ मनाने नोकरी सोडून मागच्या 4 ते 5 वर्षापासून या दोन्ही तिन्ही जिल्ह्यामध्ये आणि किंबहुना महाराष्ट्रामध्ये मी काम करतो. अनेक अडीअडचणीच्या ह्याच्यामध्ये काम करतो. देगलूर हे तशी माझी जन्मभूमी. आज माझा वाढदिवस होता तरी मला लातूरमध्ये, उदगीरमध्ये जाण्याचा महेश पाटील योग नाही आला. पण देगलूरचा कुठलाही कार्यक्रम असो, हे आताचं राजकारण म्हणून नाहीये. मी देगलूरला 2016 ते 2014 ते 16 अधिकारी म्हणून होतो. तदनंतर मागच्या 8 वर्षापासून बऱ्याच सुखदुःखात मी महेश पाटील येत असतो. पण आता राजकारणात गेलं म्हणून नाहीये. 1988 ते 1993 पासून या जन्मभूमीत माझं शिक्षण झालेलं आहे. रामपूर रोडला मी लहानाचा मोठा झालेलो आहे. त्यामुळे या मातीत माझी जडणघडण झाली आणि नशीब माझं भाग्य असं होतं की जिथं मी शिकलो त्या शहराचा मुख्याधिकारी म्हणून मला काम करायची संधी मिळाली. मी रामपूर रोडला पाटील साहेब बिजलीकर, नागरबाई शिवराम बिजलीकर शाळा होती, आपण शाळा, त्या आपण शाळेचा मी निवासी विद्यार्थी आहे. त्यामुळं भाग्य लागतं एखाद्या माणसाला की ज्या ठिकाणी आपण संघर्षातून शिकलो त्या शहरामध्ये काम करायची संधी मला मिळाली आणि कालांतराने नोकरीचा राजीनामा दिल्यानंतर अनेक राजकीय पक्षामध्ये मला जाऊन भारतीय जनता पार्टीने काम केलं. आता हा राजकीय व्यासपीठ नाहीये. महेश पाटील उद्याच्या गर्भामध्ये काय दडलेलं आहे त्याला राजयोग लागतो. अनेकाच्या चपल्या खेट्या तुटल्या पण काही झालेल्या नाहीये. त्यामुळे माझ्या नशिबात उद्या काय आहे हे आज मी काही सांगू शकत नाहीये. पण दरवर्षी वाढदिवसाचा अभिष्ट चिंतन सोहळा हा केवळ देगलूरमध्ये हा पहिली वेळ नाहीये. मला फक्त गेल्याच वर्षी आम्हाला गॅप पडला, त्यांनी लोकसभेची आचारसंहिता असल्यामुळे त्याच्या मागे राजशेखर मंगल कार्यालयाला झाले, त्याच्या मागे मिलमध्ये झाला, त्याच्या मागे मला वाटतं अजून एकदा इथंच झाला असेल. प्रत्येक वेळी अभिष्ट चिंतन सोहळा कमी अधिक प्रमाणामध्ये देगलूरमध्येच माझा शेवट वाढदिवसाचा होतो. त्यामुळं कुठलाही राजकीय अधिवेश, तुम्ही बघा व्यासपीठावर बसलेले सर्व पक्षाचे लोक आहेत, समोर बसलेले सर्व क्षेत्रातले लोक आहेत, बँकिंग आहेत, व्यापारातले आहेत, शिक्षणातले आहेत, वेगवेगळ्या व्यवसायातले आहेत, पत्रकारातले आहेत. हे काही तुम्हाला म्हणजे एका विशिष्ट उद्देशानं आलेले नाहीये की कुठंतरी त्यांना आपुलकी वाटते की एक तरुण मुलगा एक आयुष्य समर्पित भावनेनं या समाजाचा, समाज म्हणजे केवळ एक समाज नाहीये, या समाजाचा, या मानवी समाजाचं काहीतरी देणं लागतो, या भूमिकेनं दिवस रात्र मेहनत करतोय, त्याला एक आधार देण्यासाठी, त्याला एक आशीर्वाद देण्यासाठी, त्याच्या भविष्याच्या कार्यासाठी प्रेरणा देण्यासाठी म्हणून तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलेले आहात. माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला, आज मी कार्यकर्ताच आहे, मी काही काळापूर्वी अधिकारी होतो, तो एक गोष्ट वेगळी, पण आज एका सामान्य कार्यकर्त्याला प्रेरणा देण्यासाठी या ठिकाणी गुरुवारी आणि वेगवेगळ्या क्षेत्रातले तुम्ही इतके मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालात. मला विश्वास वाटतो की आणि आनंदही तितकाच वाटतो की कदाचित मी पहिला भाग्यवान असेल की इतक्या सर्व क्षेत्रातले की इतकी मंडळी एका ठिकाणी येऊन शुभेच्छा दिल्या. त्यामुळे वाटतं बरोबर आहे संजय साहेब, बरोबर आहे की आम्ही जीव लावतो, निस्वार्थ भावनेने जीव लावतो, निस्वार्थ भावनेने तितकं प्रेम मिळतं. मी अधिकचं काही या ठिकाणी वेळ घेत नाही. सकाळपासून मी साधारणतः 300 किलोमीटर इकडून तिकडे, तिकडून इकडे फेरा मारून आपल्या प्रेमापोटी इथपर्यंत आलेलो आहे. नक्कीच माझा स्वार्थ इतका आहे की या भूमीनं मला लहानाचं मोठं केली, या भूमीनं मला सन्मान दिला, या भूमीनं मला शिकवली, या भूमीनं मला संघर्ष शिकवली, या भूमीनं मला जगायला शिकवली, म्हणून थोडंसं जास्ती प्रेम या ठिकाणी आहे. काही समवयस्क मित्र या ठिकाणी माझे निर्माण झाले, त्यांच्याशी कसं असतं थोडेसे विचार आचार जुळतात, काही ज्येष्ठांचे या ठिकाणी मार्गदर्शन मिळतं. त्यामुळं सर्व बाजूनं देगलूर ही माझ्यासाठी अत्यंत राजकीय सोडून द्या, उद्याच्या राजकारणामध्ये रात्रीतून राजकारण बदललं जाते आणि हे काही पहिला वाढदिवसाचा सोहळा नाही. मी तुम्हाला सांगितलं की या ठिकाणी एक आपुलकीचं नातं, एक जीवाभावाचं नातं, आडल्या नाडल्यांच्या सुखदुःखातलं नातं, या ठिकाणी धर्म संस्कृतीचं नातं या भूमीशी जडलेलं असल्यामुळे आपल्या सत्काराला एक विशिष्ट असं महत्व प्राप्त झालेलं आहे. आणि व्यासपीठावर आल्याने समोर तुम्हा सर्वांना माझं काम, माझी क्षमता, माझी ताकद, माझा प्रवास, माझा स्वभाव सर्वांना माहिती आहे. त्यामुळं आपल्या लेकराचं मोठेपण गाण्यासाठी, आपल्या लेकराला आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही या सब ठिकाणी सर्वजण उपस्थित झालात असं मी मानतो. आणि ईश्वर आणि गुरुच्या चरणी मी जाता जाता प्रार्थना करतो की माझं जे काही उर्वरित आयुष्य आहे, माझं आता वय वर्ष 43 झालं, आपण माझं जे काही उर्वरित आयुष्य आहे ते समाजाच्या सत्कर्मी लागो, माझ्या हातून कुणाचंही वाईट होऊ नये, मलाही ईश्वरानं दुर्बुद्धी देऊ नये. या भागाचं, या जनतेचं, या समाजाचं, मानवी समाजाचं जीवन कल्याण उंचवण्यासाठी जे काही मी शिक्षण घेतलंय, जे काही मला ज्ञान प्राप्त झालंय, जे काही मला शक्ती प्राप्त आहे, जी काही माझी ताकद आहे, ती ताकद मी गुरुच्या चरणी प्रार्थना करतो की मी ते चांगल्याच कामासाठी वापरण्यासाठी मला बुद्धी देऊ, वेळोवेळी मानवाचं कल्याण करण्यासाठी, समाजाचं कल्याण करण्यासाठी या ठिकाणी मला शक्ती देव, एवढीच मी माफक अपेक्षा ईश्वराकडे करतो. आणि जाता जाता आपल्याही प्रेमामध्ये माझ्याबद्दल कधी खंत पडू नये. आणि मीही भाग्यवान आहे, माझे असं मन भरून येत होतं की माझ्यासारख्या एका सामान्य माणसाला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण या ठिकाणी एवढ्या उशिरापर्यंत इतक्या मोठ्या प्रमाणात उपस्थित झाला, हे माझं भाग्य आहे. मी निस्वार्थ भावनेने ही कमवलेली शिदोरी आहे असं मी मानतो. यामध्ये कुठलेही कमीपणा येऊ नये. या 43व्या वाढदिवसा दिवशी परत एकदा काही माझ्या हातून, बोलण्यातून, वागण्यातून काही चुका झाल्या असतील तर आपण मोठ्या मनानं माफ करावं. आपल्या कुठल्याही अडीअडचण तर आपल्यावर येऊच नाही, पण जर आली, मग ते प्रशासकीय असो किंवा राजकीय असो किंवा मग औद्योगिक असो, कुठलीही अडचण असो, जिथं कुठं कुणी संपलंय असं वाटत असेल तर त्या ठिकाणी आपण रामदास पाटलाला आठवण करावी. त्या ठिकाणी रामदास पाटील त्यातून मार्ग आणि आपण सहकार्य करण्याची भावना ही निस्वार्थ भावनेने तुमच्या पाठीमागं असेल. बाकी ज्या काही गोष्टी दैनंदिन जीवनामध्ये, प्रवासामध्ये आपल्या आशीर्वादाची, पाठबळाची नितांत सर्वांना गरज असते. प्रत्येकाशी माझं वैयक्तिक नातं आहे, प्रत्येकाशी मी वैयक्तिक संपर्कात असतो. त्यामुळे जितकं शक्य होईल चांगलं करण्याचं, तितकं चांगलं करण्याची बुद्धी ईश्वर आणि व्यासपीठावर असलेल्या सर्व गुरुवर्यांनी मला द्यावी अशी मी प्रार्थना करतो. वेळ जास्त झालेला आहे, त्यामुळे जास्तीचं न बोलता परत एकदा आपण मला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाला, आपले आभार व्यक्त करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
सर आणि त्यांचे मित्रमंडळ या ठिकाणी साहेबांचा सन्मान करण्यासाठी नांदेडहून आलेले आहेत. त्यांचा या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.